नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो अतिदुर्गम भाग म्हणजे बाबळवंडे या गावामध्ये. तर मित्रांनो बघू शकता एकदम डोंगर आहे मागं आणि या डोंगराच्या कुशीत मित्रांनो इंद्रायणी भात केला जातो. तर मित्रांनो हा बघू शकता पेंडा आहे आणि टिपडाच्या साहाय्याने मित्रांनो तिथं जोडलं जातं नाही का हा भात. रात्रीचं इथं काम केलं जातं जोडायचं. तर ही बघू शकता इंद्रायणी साळे, हे बघा, अजून उपनायचं काम म्हणजे चालू आहे. तर ही इंद्रायणी साळे आणि आजी उपनायचं काम चालू आहे आणि याच्या खाली पण एक जोडलेला भात आहे. तर मित्रांनो इथं काय करतात ते टिपाडाच्या साहाय्याने एकत्र म्हणजे जोडून इथं एकत्र एक ढीग मारतात, पेंडा इकडे ठेवतात. आणि मित्रांनो तुम्ही खाली जागा बघू शकता. तर मित्रांनो ही जागा एकदम खडक आहे आणि मित्रांनो या खडकावर सारवलेलं आहे. हे का सारवतं मित्रांनो, तर कारण याच्यातले खडे धूळ आणि जे घरच्यासारखं सारवून म्हणजे याच्यावर जोडलं जातं, साळ वाया पण जात नाही, मग त्याच्यामुळे हे पूर्ण हे खडक आहे हा सारवला जातो, सारून मग इथं जोडतात. तर मित्रांनो बघा हे ज्या ढिगला यायचं असलं तर मित्रांनो चप्पल इकडे काढली जाते मगच ढिगला येतात नाही का. आणि मित्रांनो यांच्या इकडं अतिदुर्गम भाग असल्यामुळे इकडं म्हशींचं प्रमाण हे जास्त आहे आणि हे डांगी बैल इकडे जास्त असतात. अतिदुर्गम भाग पाऊस पण जास्त असतो, त्यामुळे यांच्या ही डांगी बैल या पावसाळ्याच्या दिवसात दम धरतात आणि चांगले असतात, म्हणून हे डांगी बैल इथं आहेत. आणि ह्या म्हशी मित्रांनो इकडं डेअरी कमी असते, डेअरीवाल्यांना न्यायला आणायला दूध परवडत नाही, त्यामुळे हे म्हशी का म्हशी पाळतात आणि म्हशींचा खावा करून हे विकत असतात. मित्रांनो अशा दुर्गम भागातील आपण असे तांदूळ नेत असतो घरी. साळ साळ नेल्यानंतर आपल्या घरी त्याला साळीला प्रोसेसिंग करून चरडले जातात. चरडल्यानंतर आपण त्याला पॅकिंग करून शेतकऱ्यांतून थ्रू डायरेक्ट ग्राहकांक पोच करत असतो. आणि मित्रांनो तुम्हाला जर का इंद्रायणी तांदूळ लागत असेल तर माऊली राईस ट्रेडर्स, उंच खडक बुद्रुक, तालुका अकोले, मोबाईल नंबर नऊशे शहात्तर सत्तावन्न सत्तावन्न तीनशे सत्तावन्न या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तांदूळ असेल तर आम्हाला संपर्क करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.